गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपरमार्टला भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपरमार्ट मार्ट पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रा मंदिर जवळ तीन बत्ती रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो

He's Thank you.